खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहेत पुन्हा एकदा आजचे बाजारभाव. तर चला, नाशिक, लासलगाव, पंढरपूर, औरंगाबाद, कोल्हापूर, सातारा, Pune, जळगाव, सोलापूर, अकलूज आज आपण या बाजार समितीचे बाजारभाव पाहणार आहोत. बाजारपेठ औरंगाबाद, आवक एक हजार बत्तीस, किमान दर शंभर, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर पाचशे. बाजारपेठ नागपूर, जात पांढरा, आवक बावीसशे, किमान दर चौदाशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास. बाजारपेठ नागपूर, जात लाल, आवक बत्तीसशे, किमान दर चौदाशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास. बाजारपेठ जळगाव, जात पांढरा, आवक एकशे पंचवीस, किमान दर सहाशे, कमाल दर बाराशे, सर्वसाधारण दर आठशे. बाजारपेठ जळगाव, जात लाल, आवक एक हजार एकोणपन्नास, किमान दर पाचशे, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर नऊशे. बाजारपेठ सातारा, आवक तीनशे एकोणावीस, किमान दर हजार, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर बाराशे. बाजारपेठ सोलापूर, जात लाल, आवक अकरा हजार तीनशे तेरा, किमान दर शंभर, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर सातशे.